सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. अधिराज नित्याला म्हणत असतो की माझं एकुलतं एक काळीज होतं, ते मी अख्खच्या अख्खं तुम्हाला देऊन टाकलं होतं, पण तुम्ही काय केलं, तुम्ही त्याचा पार चेंदामेंदा केलात आणि आता माझं हे काळीज आहे ना, ते तुम्ही किती बी नाटकं केलात तरीही जागचं हलणार नाही, असं सरळ आता अधिराज नित्याला बोलून दाखवतो. आणि तो म्हणतो की लक्षात ठेवा, तुम्ही काय केलं तरी मी आता तुमच्याकडे येऊ शकत नाही, कारण तुम्ही जे काही केलं आहे त्यानंतर माझं काळीज आता जागचं हलायला तयार नाही. तेव्हा मग आता अधिराजने असं म्हटल्याबरोबर नित्या त्याला म्हणते की ठीक आहे, मला पण तू आता एक वचन देच, मी पण तुला एक गोष्ट मागते आता, ते म्हणजे की इथून पुढे जर माझ्या बाबतीत असा काहीही प्रकार घडला, माझ्या बाबतीत असं काहीही झालं तर प्लीज पुन्हा मला वाचवायला येऊ नकोस, असं आता अधिराजला नित्या म्हणते. आणि त्यावेळेला तो त्याच्यावर काहीच बोलत नाही. ती म्हणते की तू अनोळखी आहेस ना तसा, तशीच मी पण तुझ्यासाठी अनोळखी आहेस असं समज. आणि त्यानंतर मग दोघंही आपापल्या वाटेला निघतात. अधिराज हा तिच्याशी काही न बोलता पुढे निघून जातो आणि नित्याही त्याच्या वाटेला लागलेली असते. त्याच वेळेला आता जाता जाता नित्याला आठवतं, अधिराज म्हणालेला असतो की मला माहीत आहे तुझं ते वागणं म्हणजे केवळ माणुसकी नव्हती तर ते प्रेम होतं. नित्या अधिकारी, तू माझ्यावर लय प्रेम केलं आहेस, या अधिराज जाधववर तू खूप प्रेम केलं आहे. हे सगळं नित्याला आठवतं. आणि त्यानंतर मग आता अधिराज हा चाललेला असताना नित्या त्याला मागे वळून वळून बघत असते आणि अधिराज हा पुढे जात असतो, तो काही मागे बघत नाही. हे तिच्या लक्षात आल्यानंतर आता तीही तशीच निघून चाललेली असते. त्याच वेळेला जेव्हा ती पुढे जाते तेव्हा अधिराजला आठवतं की नित्याने सांगितलेलं असतं की माझं ती फक्त माणुसकी होती, माझं तुझ्यावर कधीच प्रेम असू शकत नाही आणि असणारही नाही. त्यावेळेला इथे माई ही देवीला हात जोडत असताना तिकडे दरवाजा जोरजोरात वाजवतो आणि बाहेर आल्यावरती लवली म्हणतो की काय तुम्ही कोण आहे, इथे वाट चुकलात का? तेव्हा तो म्हणतो की हो, मी वाट चुकलो आहे, वाट शोधत शोधत आलो आहे. पण त्यावेळेला लवली हा म्हणत असतो की काय झालं, तुम्ही आतमध्ये का बघताय? तेव्हा माईचा आवाज आल्याबरोबर शेखरदाजींना कळतं की ती माईच आहे. आता माई असा जोरात आवाज शेखरदाजी देतात आणि त्यांना सगळ्या जुन्या आठवणींना उजाळा मिळतो. त्यांना माईने आणि त्यांनी सगळ्यांनी एकत्र घालवलेले क्षण आठवतात. आणि त्यानंतर मग आता माई ही शेखरदाजींकडे बघते, मात्र ती त्यांना ओळखू शकत नाही. ती म्हणते की कोण आहे तुम्ही? तेव्हा तो म्हणतो की माई मी तुमचा, असं म्हणून तो तिथल्या तिथे थांबतो आणि रडतच उभा राहतो. तेव्हा मग लवली विचारतो की अहो कोण आहे तुम्ही आणि तुम्हाला कुठं जायचं आहे? तेव्हा तो म्हणतो की रेस्ट हाऊसला. मग तो म्हणतो की तुम्हाला रेस्ट हाऊसला जायचं आहे का? ठीक आहे, तुम्ही वाट चुकलात. शेखरदाजी म्हणतात की वाट चुकलो होतो, पण आता पुन्हा मला माझी वाट घावली आहे. आणि त्यानंतर शेखरदाजी म्हणतात की मला ॲड्रेस सांगा. तेव्हा मग त्या ॲड्रेसवरतीच आता शेखरदाजी जाण्यासाठी म्हणून लपतात आणि मागे जातात. तितक्यातच लवलीचा फोन अधिराजला येतो आणि अधिराज त्याला अर्जंटली बोलवतो. अधिराज तिथेच बसलेला असताना त्याला ती आठवण आठवायला लागते. लवली विचारतो की काय झालं राजदा, तुम्हाला इथं का अर्जंटली बोलवलं? तेव्हा अधिराज म्हणतो की गुत्ता आहे ते सोडना झालंय, डोक्याचा ताप कमी होत नाही. तेव्हा मग तो म्हणतो की नित्या मॅडमविषयी बोलतोयस ना तू? मग अधिराज म्हणतो की हो, त्यांच्याविषयीच बोलत आहे. किती काय झालं तरी त्यांना बाजूला केलं तरी सारखं सारखं समोर येत आहेत. तेव्हा मग लवली म्हणतो की हे बघ राजदा, मला तरी वाटतंय की तू त्यांना जेवढं बाजूला करतील तेवढ्या ते तुझ्या समोर येतील, कारण तुमच्या दोघांची जोडी ही परमेश्वराने वर बांधलेली आहे असं मला वाटतं आणि ती कोणतीही तुटू शकत नाही. तेव्हा मग आता अधिराज म्हणतो की तोच तर दोष आहे आणि तीच जा आता जी गाठ बांधली आहे ती मला कायमची तोडून टाकायची आहे, मला ती गाठ कुठली बी ठेवायची नाही असं अधिराज म्हणतो. आणि अधिराज म्हणतो की त्या नित्य अधिकाऱ्याने आज पतूर माझ्या प्रेमाची सावली बघितली, आता ती माझ्या तिरस्काराची आग बघल असं म्हणून आता तो तिथून निघून जातो. आणि त्यानंतर लवली विचार करू लागतो. लवली म्हणतो की हे सगळं काय चालू आहे राजदाच्या आयुष्यात? आणि माई म्हणते की या राजदाला भेटायचंय, कसं भेटणार राजदाला, असं सगळं लवली बडबडत असतो. त्यानंतर आता तिथेच शेखरदाजी लपून बसलेले असतात. माई ही देवीला हात जोडते आणि त्यानंतर झोपायचं आहे म्हणून दरवाजा बंद करायला जाते. तितक्यातच समोरून पुन्हा दरवाजा उघडायला शेखरदाजी येतात आणि तिच्यासमोर हात जोडून उभे राहतात. माई घाबरते आणि म्हणते की काय आहे, तुम्ही असे का आलात पुन्हा, वाट चुकला होतात ना, तुम्हाला माझ्या लेकानं वाट दावली ना, मग तुम्ही पुन्हा इथं कशाला आलात? त्यावेळेला शेखरदाजी रडत म्हणतात की माई, ओ माई, तुम्ही ओळखलं नाही का मला? तेव्हा मग आता माई म्हणायला लागते की माझ्या मुलाने मला माई म्हणून आवाज दिला म्हणून तुम्ही पण मला माई म्हणून आवाज देता होय. तेव्हा शेखरदाजी म्हणतात की तुम्ही ओळखलं नाही होय. आणि नंतर ते दाढी काढतात तेव्हा त्यांना पाहून माईला धक्का बसतो. आता माई पण धाय मोकळून रडायला लागते. माई म्हणते की शेखरराव तुम्ही. आता तो म्हणतो की माई, तुमच्या या लेकाला तुम्ही ओळखलं नाही, ओळखणार तरी कसं, मी अशा वेशात आलो होतो, गेली पंचवीस वर्ष या क्षणाची वाट बघत होतो, आपलं कोणी घावतंय की नाही या सगळ्या शंका होत्या मनामध्ये. तेव्हा शेखररावांना ती म्हणते की कुठे होता तुम्ही शेखरराव इतके वर्ष, माझी रेणू कुठे आहे, काय झालं आणि कुठं गेले समदे, असं सगळं ती विचारायला लागते. तेव्हा शेखरदाजी म्हणतात की माई शांत व्हा, आता आपले रडण्याचे दिवस गेले, तुम्ही रडू नका, शांत व्हा, मी समद तुम्हाला सांगतो. तेव्हा मग आता माई म्हणते की खरंच आपल्याला देवीनेच एकत्र आणलं, देवीला हात जोडत होते, मला माहीत होते माझी माणसं, माझी जीवाभावाची माणसं ही देवी माझ्यापासून कुठेही लांब नेणार नाही, तिला आपल्याला सगळ्यांना एकत्र आणावंच लागणार हे मला माहीत होतं, म्हणूनच मी इतके दिवस शांत बसले होते, शोध घेत होते. तुम्हाला माहिती आहे का जयदीप गौरी पण इकडेच आहेत, मी त्यांना बघितलं होतं. तेव्हा मग ते विचारतात की कुठे बघितलं तुम्ही गौराबाईंना आणि जयदीपरावांना? तेव्हा माई सांगते की ते या गावातच आहेत, त्या दोघांना एकत्र पूजा करताना माझ्या डोळ्यांवर माझा विश्वास बसला नाही, मी त्यांना शोधत आहे. तेव्हा माझी भेट घडवून आणा असं माई म्हणते. तेव्हा ते म्हणतात की मी त्यांना पाहिलं आहे, याच गावात आहेत ते आणि मी आत्ता नाही पण उद्या सकाळी नक्की तुमची गाठ घालून देईल असं शेखरराव हे तिला म्हणतात आणि माई रडायला लागते. त्यानंतर इथे आता नित्या ही विचार करत उभी असते. तिच्या डोक्यांमध्ये काल रात्रीचे विचार सुरू असतात, जेव्हा जयदीपने तिला वाचवलेलं असतं. जयदीपने सांगितलेलं असतं की मी तुम्हाला फक्त माणुसकीमुळे वाचवलंय, बाकी आपल्यात काहीही नातं असू शकत नाही. त्यानंतर नित्या स्वतःच्या मनाशीच ठरवते की स्वतःचं काम केलं पाहिजे. तिचा फोन वाजतो तर रेवतीने तिला फोन केलेला असतो, ती रेवतीचा फोन देखील घेत नाही, फोन सायलेंट करते. तर इथे शालिनी ही पायामध्ये सुरक्षा कवच घालूनच तयार असते. त्यावेळेला रेवती ही तिला सारखा सारखा फोन करते हे शालिनीच्या लक्षात येतं. तेव्हा ती विचारते की काय गं, उचलला का लेकीने फोन? तेव्हा रेवती नाही असं म्हणते. मग शालिनी म्हणते की तुझी लेकीला इतका कसला कॉन्फिडंट आहे का स्वतःवर आणि स्वतःच्या आईचा फोन उचलू शकत नाही, इतकी कसली बिझी आहे ती. खरंच मला तरी वाटतंय ती ना स्वतःला खूपच जास्त शांत आणि ओव्हर स्मार्ट समजतीये. मी बघते तिला की ती काय करते ते. सध्या लक्ष आहे माझं, इथे येऊन पण ती मला भेटली नाही आणि आजपर्यंत शालिनीला इग्नोर करणारी आत्तापर्यंत कोणी मी पाहिली नाही, पण ही आहे जी मला चॅलेंज करते. हा, ही मला इग्नोर करण्याचा प्रयत्न करते, पण हिच्याला माहीत नाही आहे हिला की शालिनी काय चीज आहे. रेवती म्हणते की अगं शांत हो शालिनी, ती कामामध्ये बिझी असणार म्हणूनच तिला फोन उचलायला वेळ नसेल, ठीक आहे ती करेल थोड्या वेळाने. तेव्हा शालिनी म्हणते की नाही, मला तरी हे जरा वेगळंच प्रकरण वाटतंय, आता मी स्वतः जाऊन जेव्हा आमगावला भेटेन तेव्हाच बघते, आता काही तू तिला फोन बिन करू नको, मी बघते काय करायचं ते. त्यानंतर मग आता इथे नित्या ही काम करण्यामध्ये बिझी असते. ती विचार करते की नित्या चल सगळं बाजूला टाकून दे आणि स्वतःच्या कामावर फोकस कर, दुसरीकडे कुठेही लक्ष द्यायचं नाही. ती आता स्वतःचा लॅपटॉप उघडते. लॅपटॉप उघडल्यानंतर समोर चालू केल्यावर तिला तिथेच देवळातला क्षण आठवतो. अधिराज जाधवचं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि तुझंही त्याच्यावर खूप प्रेम आहे हे सगळं आठवतं. त्यानंतर काल रात्रीचा क्षण, मॅडम तुम्हाला कधी गरज लागली तर मला आवाज द्या, मी तुमच्या हाकेला धावून येईन, हे सगळं आठवतं आणि ती पुन्हा रडायला लागते. ती म्हणते की हे सगळं का होतंय माझ्याबरोबर, तुला मी माझ्या आयुष्यातून बाजूला केला आहे तर तू का सारखा सारखा माझ्या समोर येतोयस, नको येऊस माझ्या आयुष्यात, असं म्हणून ती तिच्या फाईल्स आणि लॅपटॉप सगळं काही खाली पाडते. आवाज झाल्यामुळे ईशान येतो आणि म्हणतो की काय झाले नित्या, इथे आवाज येत होता, तुला काही झालं तर नाही ना? ती म्हणते की मी समोर आहे ना तुझ्या. तो म्हणतो की मग झालंय काय, तू इतकी लॉस्ट कायस, त्या दिवशी पण मी तुला सरप्राईज दिलं तर तू सेलिब्रेट केलं नाही आणि आज आजही असं करतेस, नेमकं काय झालंय काय, तू अधिराजला तर मनातून काढून टाकलंयस ना? मग आता ती म्हणते की हो काढलंय, पण माझ्या मनात काहीतरी वेगळं सुरू आहे. तर इथे सल्लागार असतो तो शालिनीचं भविष्य शोधण्याचा प्रयत्न करत असतो. तितक्यातच ती त्याला फोन करून विचारते की तुला काही सापडलं का? तो म्हणतो की हो, मला लवकरच काहीतरी सापडलं आहे आणि ते गाव जिथे तुझा शेवट होणार आहे आणि जिथे तुझे ग्रह शेवटचे फिरणार आहेत ते गाव मला सापडलं आहे. तेव्हा मग शालिनीला तो म्हणतो की मी आत्ताच लगेच तुला भेटायला येतो. शालिनी रेवतीला म्हणते की तू जरा जा, मी बघते काय करायचं ते. आणि आता शालिनी खूपच खुश असते. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत आता नित्या आलेली असते तेव्हा पाहुणी म्हणते की ही पिढा आता आणि इथे कशाला आली परत? तेव्हा नित्या म्हणते की मी तुम्हा सगळ्यांना माझ्या वाढदिवसाचं आमंत्रण द्यायला आले होते, उद्या माझा वाढदिवस आहे ना. आता हे ऐकल्यावर सगळ्यांना धक्का बसतो. तेव्हा सावरी म्हणते की तुझा उद्या वाढदिवस आहे, उद्या राजदाचा पण वाढदिवस असतोय. असं म्हटल्यावर सगळेजण आता नित्याकडे बघायला लागतात आणि नित्या आणि अधिराज दोघंही एकमेकांकडे आता बघत राहिलेले असतात. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे लवली येऊन सगळा खुलासा करतो. लवली जयदीपला म्हणजेच अधिराजला सांगतो की राजदा, मागच्या जन्मामध्ये तुझं नाव जयदीप होतं, तू जयदीप आहेस आणि नित्या मॅडम आहेत ना त्या गौरी होत्या, गौरी तुमची साता जन्माची सोबत आहे. तुम्ही नित्या आणि अधिराज या जन्मात मागच्या जन्मी तुम्ही जयदीप गौरी होता आणि तुम्ही साता जन्माचे एक सो एकमेकांसोबतचे सोबती आहात. हे ऐकल्यानंतर आता अधिराजला धक्काच बसतो. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.